श्रीराम समर्थ. समर्थांच्या या विषयाच्या चिंतनाच्या अनुषंगानं जो आपण विषय इथे घेतलेला आहे की समर्थांनी चिंतनात्मक अशा प्रकारची भूमिका ही साधकाच्या अंतरंगामध्ये असली पाहिजे. चिंतन हे फक्त बाह्यांग असून चालत नाही, तर समर्थांचा चिंतनाचा विषय इतका सखोल असतो, इतकं ते चिंतन अंतरंगाशी भिडतं जाऊन, हृदयाशी जाऊन भिडत असतं. आपण जो विषय घेतलेला आहे की साधकाची अंतर्यात्रा, तर त्यात आपण साधक बघितला, त्याची अंतर्यात्रा म्हणजे अंतरंगातला प्रवास, अंतर्यात्रा म्हणजे प्रवास आपण त्याचा पाहिला. मग ही अंतर्यात्रा कुठे जाते, कुठे न्यायची, कुठे जायची, कशा मार्गाने जायची, तर कोणी ही यात्रा कशा प्रकारानं केली, आपल्याला इतर कोणी केली कशानं बघण्याचं काही कारण नाही. तर ही यात्रा जी आहे, ही अंतरंगातली यात्रा ही समर्थांनी कशा प्रकारानं केली, त्याचं चिंतन आपल्याला कुठल्या माध्यमातून करायचं आहे, तर समर्थांची करुणाष्टक या चिंतनातून आपल्याला ते करायचं. आता समर्थांची करुणाष्टक म्हटलं ना की मग आपल्यासमोर असा विषय येतो की अंतर्मनातून रामाशी केलेला संवाद आहे. आता पुन्हा तोच प्रश्न माझ्यासमोर येतो किंवा आपल्यासमोरही येईल की आता राम समोर नाहीये, तर मग राम समोर नसेल तर त्याचं चिंतन मी करणारा, आणि राम चिंतन करायचं तर राम निर्गुणात्मक आहे, आत्मतत्वाशी जोडलेला आहे, राम चराचरामध्ये व्यापक आहे, तर मग रामाला मी कुठल्या मार्गाने कसा समोर ठेवू शकतो? प्रतिकात्मक राम मला फक्त ठेवून चालेल का? मूर्तीमधला राम मला ठेवून चालेल का? मंदिरामधले फक्त चार भिंतीमध्ये असणारा राम मला ठेवून चालेल का? कुठल्या कुठल्या पद्धतीनं मी रामाला समोर ठेवायचंय? आता रामाशी समर्थ म्हणतात रामाशी केलेला संवाद आहे, समर्थांनी रामाशी संवाद साधलेला संवाद आहे. म्हणजे याचा अर्थ असा की रामाशी संवाद साधणं म्हणजे आपल्या आत्मतत्वाशी, आत्मचैतन्याशी आणि आपण अंतरंगातून त्याच्याशी साधलेला संवाद असतो. राम म्हणजे चैतन्य आहे, राम म्हणजे सामर्थ्य आहे, राम ही शक्ती आहे, राम एक ऊर्जा आहे, राम एक प्रेम आहे. आणि या सगळ्या माध्यमातून आपल्याला त्याच्याशी संवाद साधायचा आहे. आता त्याच्याशी संवाद साधत असताना, त्याच्याशी बोलत असताना किंवा त्याचा मार्ग शोधत असताना मला माझं मी पण कुठेतरी थांबवावं लागेल, माझं अहम पण कुठेतरी थांबवावं लागेल. मी त्याचा शोध घेतो आहे, मी त्याच्याशी संवाद साधतो आहे, हा भाव माझ्या मनामध्ये असून चालणार नाही. पण तो भाव मला एवढ्यापुरताच मर्यादित ठेवावा लागेल की मला रामाशी संवाद साधायचा आहे, एवढ्यापुरताच तो भाव असला पाहिजे.
पण तो जर आपण जर असं करत गेलो ना की मी रामाशी संवाद साधला, मी रामाशी बोलतो, असंही सांगणारे लोक आहेत. आता रामाशी बोलतो म्हणजे तू रामाशी बोलायला लागल्यानंतर राम तुला काय उत्तर देत असेल आणि तू रामाशी कुठल्या प्रकारानं बोलत असशील, हा एक मोठा संशोधनाचा विषय होऊन बसतो. म्हणून राम एक चैतन्य आहे. अंतरंगामध्ये असणाऱ्या चैतन्याशी चैतन्यानी साधलेला संवाद म्हणजे रामाचा संवाद. आणि म्हणून अंतर्मनाशी रामाशी केलेला संवाद, देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे जाणारा प्रवास म्हणजे समर्थांची करुणा. रामाच्या चैतन्याच्या भूमिकेशी आपण समरस होणं म्हणजे करुणाष्टकांची रचना आहे. आणि ही करुणाष्टकांना मी करतो आहे, या कुठेतरी जोपर्यंत मी म्हणतो हे मी करतो आहे तोपर्यंत त्या करण्याला आणि त्या सगळ्या कार्याला मी जबाबदार असतो. माझं स्वतःचं तिथे कर्तृत्व आड येत असतं. मी जेव्हा म्हणेन की रामा तू कर, तुला काय करायचंय ते, रामा तू पहा माझं जे काही ठरवायचंय ते, असं जेव्हा मी त्याला सांगेन तेव्हा त्याला सांगितल्यानंतर तो त्याचा विचार करेल. एखाद्या व्यक्तीला जर एखादं काम सांगितलं तो करेल की नाही हा भाग निराळा, ते लगेच करेल की नंतर 2 तासांना करेल हाही विषय वेगळा. पण एखाद्याला काम सांगितल्यानंतर ते आज ना उद्या कधीतरी होणार आहे. जेव्हा मला दुसऱ्याला काम सांगायचं आहे तेव्हा त्याला मी सांगितल्यानंतर त्या सांगणाऱ्याची थोडीफार तरी जबाबदारी कमी होती की मी त्याला ते सांगितलेलं आहे. इथे असंच आहे. जेव्हा मी रामाला एखादं माझं काहीतरी समस्या असेल, माझं एखादा काहीतरी विषय असेल, एखादं माझं कुठलं काम असेल, जेव्हा मी रामाला सांगेन, रामाशी संवाद साधेल आणि रामाशी बोलेल, तेव्हा त्या राम त्याचा विचार करेल ना. मी जर त्याला सांगितलंच नाही, सगळं मीच करतो, जर मीच करतो असं जर म्हणत बसेल, राम म्हणेल ठीक आहे तू करत राहा, मी पाहत राहतो. अशा प्रकारानं रामा तू कर हे बाबा असं जोपर्यंत आपण सांगत नाही तोपर्यंत तो विचार करत नाही. म्हणून अहमची उर्मी असते. जोपर्यंत अंतःकरणातली अहमची उर्मी आपल्याला काम करू देत नाही, जोपर्यंत अहंकाराची उर्मी मनामध्ये असते, अंतःकरणामध्ये असते, तोपर्यंत राम दूर असतो, तोपर्यंत रामजवळ येण्याची शक्यता नसते. म्हणून टाकळीच्या वास्तव्यामध्ये समर्थांनी करुणाष्टकांची रचना करत असताना अनेक गोष्टी त्यांच्या नजरेसमोर येत होत्या, अनेक समस्या समोर येत होत्या. विवाह मंडपातून पलायन केलं होतं तेव्हा संसाराचा आणि बाह्य प्रपंचाचा त्याग केला होता आणि तो त्याग करत असताना पहा त्या भूमिकेमध्ये जावं कधीतरी की काय अवस्था असेल मनाची. 4 दिवस तीर्थयात्रेला गेला तर इथे घराची सारखी आठवण काढून काढून व्हॉट्सॲप कॉल करून करून घरच्या लोकांना बेजार करतोस.
त्यांना छळतो, त्यांना त्रास देतो, त्यांना सगळ्या गोष्टी करतो. 4 दिवस जर तुला बाहेर कुठे जायचंय तर इकडची सगळी काळजी तुझी संपत नाही. समर्थांनी संपूर्ण जीवन समर्पित केलं ना राष्ट्रासाठी, संपूर्ण जीवन समर्पित केलं, त्यांना समर्थ असं म्हणतात. मग त्यांच्या मनाची अंतःकरणाच्या अवस्थेचा तू कधीतरी विचार करणार आहेस की नाही? कधीतरी तो विचार येणं गरजेचं आहे की नाही? असं वाटत नाही का की त्या भूमिकेशी आम्ही कधीतरी विचार करावा? आम्ही सारखं चिकित्सक बुद्धीनं आम्ही नको त्या विषयाने, मग समर्थांनी काय केलं, समर्थ कसे गेले, समर्थ कुठून गेले, ते कुठल्या मार्गे गेले, काय केलं, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मला इंटरेस्ट का वाटत नाही, मला याच्यामध्ये रस वाटत नाही. त्याचं कारण असं की तिथे गेले आणि त्यांनी काय केलं हे बघा ना, त्याचं चिंतन करा. रामाशी त्यांनी संवाद साधला, रामाची कृपा संपादन केली. टाकळीच्या वास्तव्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आपण कुठेही जरी गेलो ना, एखादी जागा बदलून आपण जर भाड्याची कुठेतरी जागा घेतली किंवा एखादं घर बांधलं तर शेजारी पाजारी आपल्याला लवकर स्वीकारत नाहीत. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ती टिंगलटवाळी सगळी चाललेली असते. समर्थांना तर घर नाही, दार नाही, कोणी नाही, सखा नाही, सोयरा नाही, कोणी नातेवाईक नाही, कोणी बरोबर नाही. अशा अवस्थेमध्ये एकटे समर्थ गेलेले आहेत टाकळीला. आणि कसं लोक स्वीकारतील पटकन, कसं त्यांना महत्त्व कळेल, कुठल्या भूमिकेतून त्यांना महत्त्व कळेल, कळण्याची शक्यता नसते. लोकांनी टिंगलटवाळी सुरू केली, लोक चेष्टा करायला लागले. धडधाकट शरीर होतं, मजबूत शरीर होतं, सूर्यनमस्कारांनी चांगलं तयार झालेलं शरीर होतं, ताकद होती, बलसंपन्न शरीर होतं, तेजस्वी होते, तेजपुंज होते. झालं मग लोकांना असं वाटत होतं की काय करायला कामधंदा करायला, का नाही हा काहीतरी कुठेतरी उद्योगधंदा करत आणि इकडे आलाय सगळं घरदार सोडून आणि इकडे आता बसलाय तपश्चर्येला. अशी सगळी टिंगलटवाळी चाललेली असताना, हे सगळं चालत असताना समर्थ काळारामाच्या मंदिरामध्ये जात होते आणि घडलेला इत्थंभूत सगळा जो काही विषय असायचा, जे कोणी कोणी काय काय बोललेलं असायचं, ते सगळंच्या सगळं अंतरंगातून टाहो फोडून ते रामाला सांगत. आणि हे जे सांगणं आहे, या सगळ्या विषयातून लोकांनी दिलेल्या त्रासातून टाहो फोडून रामाला जाऊन सांगणं म्हणजे Karunashtake. Karunashtake म्हणजे काय फार वेगळं ते स्तोत्र, काव्य वगैरे अलंकार तर त्याच्यामध्ये सगळं आहेच, पण हे समजावून घेणं फार विषय महत्वाचा आहे. म्हणून रामासमोर या सगळ्या काव्य रूपानं समर्थ सांगत होते हो, कविता रूपानं सांगत होते. म्हणून संसारातील त्रिविध तापातून आम्हाला त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी अत्यंत व्याकुळ होऊन मारलेली हाक म्हणजे Karunashtake. आणि ही Karunashtake जेव्हा आम्हाला भावानं त्याच्यामध्ये समर्पित करता येतात, आणि या काव्यामध्ये काय आहे की या करुणाष्टकामध्ये पश्चाताप आहे, या संसाराची असारता त्याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये विवेकयुक्त वैराग्य आपल्याला पाहायला मिळतं, याच्यामध्ये मोक्षाची अपेक्षा आहे आणि सद्गुरूंचा धावा आहे.
पुन्हा एकदा माहितीसाठी सांगतो, करुणाष्टकांच्या मध्ये या काव्यामध्ये पश्चात्ताप दग्ध भूमिका आहे. हा नीट विषय समजावून घ्यायचा आहे. आणि संसाराची असारता काय असते ना हेही याच्यामध्ये सांगितलं. याच्यामध्ये विवेकयुक्त वैराग्य आहे तेही सांगितलेलं आहे. आणि महत्वाचं आहे की मोक्षाची अपेक्षा आहे आणि सद्गुरूंना टाहो फोडून मारलेली हाक म्हणजे समर्थांची करुणाष्टक. त्याचं आपण चिंतन करुणाष्टकांच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे.